समाजात गुंड प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढत असून याचा अतिरेक झाल्याचे प्रकार नेहमी घडत असतात. असाच प्रकार पैठणच्या न्यायालयात एका वकिलाला शिवीगाळ करत चक्क जीवे मारण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. इतके करून सुद्धा याच आरोपीने पोलिसात संबंधित वकिलाविरुद्ध तक्रारही दिली. म्हणजे चोर उलटा कोतवाल को डाटे असा प्रकार घडल्याने न्याय मिळवून देणाऱ्या वकिलांवर न्याय मिळावा यासाठी संबंधित आरोपी विरोधात तक्रार देण्याची वेळ आली. पैठण न्यायालयाच्या वकील संघाच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी पैठण पोलीस ठाणे गाठून रीतसर तक्रार दाखल केली. पैठण न्यायालयात तडजोडीच्या प्रकरणात एका जणाने आपल्या म्हणण्याप्रमाणे मजकूर लिहिण्याबाबत संबंधित वकिलावर दबाव टाकला. मात्र वकिलाने त्याचे म्हणणे मान्य केले नसल्याने संबंधिताने वकिलाला अर्वाच्य शिवीगाळ करून चक्क जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत वकील संघाने पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दिल्यानंतर पुढील कारवाई केली जात असल्याची माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे सरकारी कर्मचारी पत्रकारांना संरक्षण कायदा असताना मात्र न्याय मिळवून देणाऱ्या वकिलांना, कायदा पंडितांना संरक्षण कायदा का लागू करण्यात आला नाही, असा सवाल उपस्थित केला जात आहे. पहा याबाबतचा SAMBHAJINAGAR Samacharचा रिपोर्ट. आपल्यासोबत पैठण वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट विजयकुमार मुळे हे आहेत. सर, आपण आज पैठण पोलीस स्टेशनमध्ये वकील संघाच्या सर्व सदस्यांसह इथे आलात. एका विषयासंदर्भात आपण पैठणच्या पोलीस प्रशासनाकडे निवेदन सादर केले, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
आमचे पैठण वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट अझर सय्यद साहेब यांच्या विरोधात जे आहेत नौगाव येथील एक पक्षकार त्यांची केस मिटवण्यासाठी कोर्टात आला होता. त्यांनी कोर्टात येऊन जे आहेत वकिलांना त्यांना फीस देण्यावरून जे आहेत आवर्च्या भाषेत शिवीगाळ केली होती आणि त्याच व्यक्तीने जे आहेत तो त्याने पैठण पोलीस स्टेशनला येऊन एक खोटी फिर्याद त्या वकिलांच्या विरोधात दाखल केली की त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली आणि कोर्टाच्या आवारामध्ये मारहाण केली, अशी खोटी प्रकारची तक्रार पोलीस स्टेशन पैठण येथे येऊन त्यांनी दाखल केली. पोलिसांनी कोणत्या प्रकारची त्या ॲडव्होकेट सय्यद यांच्याकडे कोणत्या प्रकारची चौकशी न करता, तसंच कोणत्या कर्मचारी जे कोर्टातील आहेत त्यांच्याकडे चौकशी न करता त्या वकिलाच्या विरोधात खोटी फिर्याद नोंदवून घेतलेली आहे आणि त्यांच्या विरोधात एन सी फडवलेली आहेत आणि त्या फिर्यादीने पेपरमध्ये बातमी देऊन व्हॉट्सअप ग्रुपवरती त्यांची बदनामी करायचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि अशा खोट्या फिर्यादीमुळं आमच्या वकील सदस्याची त्या ठिकाणी बदनामी मोठ्या प्रमाणात त्यांनी ती करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि पोलिसांनी कोणत्या प्रकारची चौकशी न केल्यामुळं सगळं वकील संघ पैठण असे सर्व वकील सदस्य पैठण पोलीस स्टेशनला हजर होऊन पोलिसांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे की कोणत्या प्रकारची जर फिर्याद ह्या वकिलांच्या विरोधात द्यायची असेल तर कमीत कमी त्या वकिलांना चौकशी करणं, त्यांना विचारणा होणं हे जरुरी आहे असं त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्या व्यक्तीने जी त्यांची बदनामी करायचा प्रयत्न जो केलेला आहे त्याच्या विरोधात तक्रार दाखल करायचा तक्रार अर्ज त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. तरी पोलिसांनी वकिलांच्या विरोधात कोणत्या प्रकारची जर तक्रार दाखल करायची करून घ्यायची असेल तर त्यांच्याकडे अगोदर चौकशी करायला पाहिजे. आणि जे आमच्या वकील संघात सदस्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जो आम्ही बऱ्याच वर्षांपासून मागणी करत आहेत, हे पक्षकार जे आहेत ते त्यांच्या कामासाठी जे आहे तर कोणत्या प्रकारचे वकिलांना फी न देता त्यांची शिवीगाळ करून त्यांना मारहाण करायचं किंवा बऱ्याच वेगवेगळ्या तक्रारी त्या ठिकाणी होत आहेत, अशा प्रकारे त्यांना कुठेतरी संरक्षण मिळावं म्हणून हा कायदा लवकरात लवकर पास व्हावा अशी त्या ठिकाणी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पैठण वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट धायकर आपल्यासोबत आहेत. धायकर साहेब, आज पैठण पोलीस प्रशासनाकडे आपण एका विषयासंदर्भात तक्रार दाखल केली, या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
काल आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट मजर सय्यद यांच्यावर ज्या पक्षकारांनी जो भ्याड हल्ला केला त्या गोष्टीचा आम्ही सर्व तालुका वकील संघातर्फे निषेध व्यक्त करतो. आणि आमची आज आम्ही पैठण पोलीस स्टेशन येथे संबंधित आरोपीविरुद्ध त्याने जे काही आमच्या सहकारी वकिलाला जे काही हे केलेले आहे, त्याच्यासोबत जे मारहाण, त्यालासोबत त्यासोबत जे काही वार्तालाप केलेला आहे त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी तक्रार दिलेली आहे. आणि आज लोकसभेचं इलेक्शनचं वारं चालू असताना महाराष्ट्र शासन, केंद्र शासन वेगवेगळ्या प्रकारचे कायदे देऊन त्या ठिकाणी स नको असलेले कायदे या ठिकाणी देशात आणि राज्यात आणू घालत आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचा जो कायदा आहे ज्याचं ॲक्ट बनून तयार आहे, परंतु त्याला आणखीन त्याची मान्यता आणखीन त्या ठिकाणी मिळालेली नाही. म्हणून आमची या पैठण तालुका वकील संघातर्फे महाराष्ट्र शासनाकडे विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करावा, ही आमची सगळं सर्व वकील बांधवातर्फे विनंती आहे.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद. पैठण वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट गोरडे साहेब आपल्यासोबत आहेत.